आज बारा एप्रिल शुक्रवारला डोणगावसह परिसरामध्ये वादळ वाऱ्यासोबतच गारांचा पाऊस सुरू झाला होता. या गाराच्या पावसामध्ये शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याचे चित्र समोर येत आहे. आपण बघू शकता, डोणगाव येथे संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यानमध्ये हे पाऊस चालू व गारा पडल्या गारा पडू लागल्या. हे आपण चित्र पाहू शकता, हे आपण बघतच आहोत. सोबतच इथून जवळ असलेल्या बेलगाव या ठिकाणी सुद्धा गारांचा पाऊस सुरू झाला होता. या ठिकाणी सुद्धा परिसरातील शेतकऱ्यांचे हळद पिकाचे तसेच इतर पिकाचे नुकसान झाल्याचे समज समज समजत आहे. हेच नव्हे तर आपण हे चित्र पाहत आहोत, हे गारांचा पाऊस बेलगाव. सोबतच डोणगाव परिसरामधील विठ्ठलवाडी, पिशवी व परिसरातील गावामध्ये सुद्धा पाऊस व गारांचा पाऊस पडला. आपण बघू शकता किती सोसाट्याच्या वाऱ्यासोबत गारांचा पाऊस सुरू आहे. हे चित्र आपल्या समोरच आहे. अचानकच वादळ वाऱ्यासह गारांचा पाऊस सुरू झाल्याने शेतकऱ्यांची एकच तारांबळ उडाली. आपण बघू शकता. यासोबतच पिशवी या ठिकाणी एक जुने वृक्ष कोसळल्याने एका इमारतीचे नुकसान झाल्याचे समोर येत आहे. कारण या ठिकाणी सुद्धा वादळ भरपूर असल्यामुळे हे जुने वृक्ष कोसळल्याचे चित्र आहे आपल्यासमोर. हे दृश्य आपण पाहतच आहोत. यासोबतच काही ठिकाणी विद्युत पुरवठ्याचे खंबेसुद्धा तुटले आहे, ज्यामुळे परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झाला असल्याचे समोर येत आहे. हे आपण बघू शकता, हे वृक्ष कोसळले. सोबतच वादळ भरपूर असल्यामुळे हे विद्युत पुरव विद्युतचे खंबे अशाप्रमाणे तुटल्याचे समोर येत आहे. हे आपण बघू शकता. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.